नर्मदेवर रामकृष्ण हरी. शुभ सकाळ सर्वांना. तर बघा, मी ओंकारेश्वरमध्ये पोहोचलेलो आहे. आता आपल्या गजानन आश्रम, ओंकारेश्वर गजानन संस्थानचा आश्रम आहे ते तिथे चाललेलो आहे तिकडे. आता 9 वाजेपर्यंत माझं रजिस्ट्रेशन होणार. 9 वाजता हॉलवर जाणार मी. एकदम असं थंडी होती. रात्री 1 वाजता आलो होतो, पण जे नवीन बस स्टँड झालेलं आहे ओंकारेश्वरला तिथे उतरलं गेलं होतं मला. तिथून इकडे यायची डेअरिंग होत नव्हती एकट्याची, त्यामुळे थांबलो होतो. काही रिक्षा करून आली पण मी नाही आलो, कारण इकडं पण झोपायला व्यवस्था नव्हती. लवकर आल्या नसल्यामुळे काल घरून निघाला उशीर झालता. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आता आपण आलेलो आहोत गजानन आश्रम येथे. बघा, गर्दी वाढायला लागलेली आज. काही परिक्रमा करतायत तर काही महादेवाच्या दर्शनाला आलेले आहेत. आणि आपण थोड्याच वेळात आतमध्ये प्रवेश करणार आहोत, विचारून घेणार आहोत, कारण व्हिडिओ काढायला आतमध्ये परवानगी नाही आहे. गेटवरती दाखवतोय फक्त. हे गजानन महाराज यांचं गेट आहे आश्रमाचं. आता इथं आतमध्ये जाणार आहोत आणि बघू किती वाजता रजिस्ट्रेशन चालू होतं. नर्मदे हर. तर बघा, हे नेवाशीचे काका आहेत, आपल्याला भेटले आहेत. आणि इथे बघा भरपूर परिक्रमावासी आहेत रजिस्ट्रेशन करण्याकरता. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा भरपूर आहेत. आता आपण रजिस्ट्रेशन थोड्या वेळाने करणार आहोत. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढील तयारी करूया. तर बघा, आपल्याला महाराष्ट्रातील भरपूर माया भेटलेल्या आहेत. हे बघा, आता यांचं काहींचं पहिलं वर्ष आहे तर काहींचं दुसरं वर्ष आहे. आता आरती चालू आहे श्री गजानन महाराज यांची. आपण आश्रमामध्ये आलेलो आहोत. या भरपूर परिक्रमावासी आहेत. काही नेवासा तालुका, काही जळगावमधील, काही इतर जिल्ह्यातील आहेत.
काही सुरतचे आहेत, माझ्या दोन झालेले आहेत,
ह्या माया जे आहेत ना समोरचे, त्यांचे 2 झालेले आहेत.
केलेले आहेत नर्मदा मैयाच्या परिक्रमा.
पहिले नवसारीवाल्यांचे पहिले. नांदेड.
नांदेड, धुळे, शिंदखेडा जिल्हा, धुळे जिल्हा.
मी गुजरातची आहे.
आम्ही पाचोरा तालुक्यातले.
हो.
शिंदखेडा तालुका.
तुमची कितवी आहे? तुमची कितवी? तुमची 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 काका तुमची पहिलीच. तर काहींचे पहिली पहिली परिक्रमा आहेत. आपण जसा पहिल्या वर्षी अनुभव घेतला तशी आहे आणि आता माझं पण दुसरं वर्ष आहे. यांच्यामध्ये काही दुसरं दुसरं वर्ष चालू आहे.
माझं आहे दुसरं वर्ष. मी सुरतहून आलेली आहे.
या सुरतवरून आलेल्या आहेत बघा.
सुरतहून आलेली आहे.
मी पहिले.
माझी दुसरी आहे.
माझे पहिले.
हो.
दोन केल्या मी.
दोन केले ते नेवासा तालुका.
आता मला काहीच भीती नाही, कारण माझ्या तालुक्या शेजारील भरपूर परिक्रमा असे आहेत. ते पूर्ण ग्रुप त्यांचाच आहे. इथं जी दिसत आहेत समोर तेवढ्यांच्या दोन दोन परिक्रमा झालेल्या आहेत, काहीच्या एक एक झालेली आहे. आणि माझं भाग्य समजतो की माझ्या तालुक्या शेजारील मला परिक्रमा अशी भेटलेली आहेत. उद्यापासून परिक्रमा पायी चालण्यासाठी नेवासा तालुक्यातील वाटापूर म्हणून आहे. सांगा तुमचं नाव.
आम्ही तासगावहून आलेलो आहे. आम्ही तीन महिला सोबत आलेलो आहे नर्मदा परिक्रमा. आम्ही नवसारीहून आलेलो आहे. आम्ही दोघांची पहिली
पहिली परिक्रमा आहे आमची.
नर्मदा परिक्रमा करता आलेलो आहे. शिंदखेडा आमचं गाव म्हणणं आहे. आमची दुसरी आहे. नर्मदा मैयाची कृपा आहे.
मी पण दोन केलेले आहे.
पहिल्यांदाच आले. मी पुण्याची आहे आणि मी एकटीच आहे. मी एकटीच आहे नांदेडची.
काळजी कशाला करता, तुमच्या संग मी आहे ना आता उद्यापासून.
सोबत नर्मदा मैया आहे, तुम्ही एकटे आहेत.
एकटं नाही, कोणीच एकटं नसतं. नर्मदा मैया सोबतच घेऊन चालतो आपण.
हा, असं कधी म्हणायचं नाही का आम्ही दोन आहे आणि आम्ही चार आहे.
हा.
या भाषा सुधरवा तुम्ही.
मी मेथी गावाचे संकोरबाई धनसिंग गिराशे.
आम्ही
दुसरी आहे.
मी निघालो आहे मांधाता पर्वत परिक्रमा करण्यासाठी. माझ्यासोबत एक काका आहेत. काका नर्मदे हर.
नर्मदे हर, शिकारी नांदूर.
शिकारी नांदूरचे आहेत ते. तर बघू पुढं काय काय कसं कसं आज दिसतंय वातावरण.
नेवास तालुका.
नर्मदे हर.
आता युट्यूबला टाकायचे काही? चला.
गजानन आश्रम परिसर सर्व. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा कशी भाविक येत आहेत तिथे. काही परिक्रमा असे आहेत तर काही भाविक आहेत. स्वामी गजानन महाराज यांचं मंदिर संध्याकाळी दाखवण्याचा प्रयत्न करतो, लाइटिंग वगैरे. आता आता मांधाता पर्वत हा इकडे या साईडला पर्वत आहे, त्याची प्रदक्षिणा करण्यासाठी आम्ही पुढे प्रस्थान करत आहोत. आज गर्दी खूप आहे, रविवार आहे ना, त्यामुळे गर्दी खूप आहे. शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस गर्दी खूप असते इथे. आता पुढे प्रस्थान चालू आहे आमचं. नर्मदे हर, हर हर महादेव. तर आता आहे मयेच्या सानिध्यात. आता चाललो आहे मांधाता पर्वत प्रदक्षिणा करण्यासाठी. आमचे जोडीदार पुढे चालत आहेत, मी मागे चाललोय. आल्यानंतर पण परत एकदा प्रदक्षिणा करावं लागते ही. याला मांधाता प्रदक्षिणा म्हणतात. ऋणमुक्तेश्वर महादेवाचं ठिकाण आहे. तर त्याचं सत्य असं आहे की आपण जे दहावा तेरावा कोणाचं जे पित्र वगैरे जे जेवण करतो ना, ते तृणमुक्त होण्यासाठी, त्यांचं तृणमुक्त होण्यासाठी ते आपण जे मग त्या महादेवाला जाळवावं लागते बघा, ओली जाळवावं लागते. तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये कशी जाळवायली जाते कशी नाही. नर्मदे हर, जिंदगी भर. चला पुढे बघूया काय होतंय ते.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता
ब्रह्मगिरी, दृष्टी पडता
ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी,
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी,
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी,
त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
चला चला, घ्या माझं कमंडल पण तिथं. चला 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 चला, माय माग चला सगळे, चला सगळे आले पाहिजेत. तर बघा नेवासा येथील सर्वजण सावलीत बसले आहेत. आता आम्ही पुढे प्रस्थान करत आहोत. तुम्हाला आज सकाळी त्यांची आणि माझी भेट झालेली आहे. आता आम्ही पुढे मांधाता पर्वत प्रदक्षिणासाठी चाललेलो आहोत. नर्मदे हर,
नर्मदे हर.
हे जास्त झालेले शॉर्टकट करायचे आणि तसं देऊ. तर बघा आता इकडे आहे कावेरी मैया आणि याच्या मागं आहे नर्मदा मैया. इकडे दिसत नाही, पुढे गेल्यावर दाखवायचा प्रयत्न करतो. आपण आलो आहे आता मांधाता परिक्रमा करण्यासाठी. इथे कावेरी मैया आणि आपली नर्मदा मैयाचा संगम आहे. चार्जिंग पण कमी राहिली आता, थोड्या वेळाने करतोय चार्जिंग मोबाईलला. आता स्पष्ट दिसते बघा. इकडे नवीन घाट झाला आहे आता, पहिले घाट नव्हता. मागच्या याच्यात बघा दगड दगड दिसत होते. आता आपण पूजा करून घेऊया. लाईव्ह दाखवतो पूजा कशी केली जाते, ती डाळ कशी भिजवली जाते. संगमवर जातोय मी आता नर्मदे यावर. पूजा करण्यात व्यस्त आहेत. मी पण पूजा केली, मोबाईलची चार्जिंग संपली होती. तर आता मी पुढे मार्गस्थ होत आहे. ऋणमुक्त महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसलं मंदिर आहे ते. इकडं नर्मदा मैया आहे आणि इकडं कावेरी मैया आहे बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इथं दिसत नाही आहे, पण क्लिअरिटी केल्यानंतर दिसेलच बघा. इथं सर्व देवतांच्या मूर्ती आहेत. इकडं भगवान शंकराची मोठी मूर्ती आहे 50 फूटची. आणि आमचे परिक्रमावासी पुढे चालत आहेत मजेत. आज दुसरं वर्ष परिक्रमा मी मजेत करतोय. आणि इकडं मोठी मूर्ती आहे बघा व्यास मुनींची. परत एकदा शंकरांची मूर्ती दाखवतोय, एकदम उंच अशी. आता संपतच आलेली आहे माझी परिक्रमा मांधाता पर्वत. म्हणजे तिथं 33 कोटी देव बसलेले आहेत. इकडे बघा वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, प्रत्येक या कमानीत वेगळी मूर्ती, वेगळं देवता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हा ओंकारेश्वरचा डॅम आहे. आणि आपण आता लास्ट म्हणजे मांधाता पर्वतची लास्टची कमान आहे तिथे आहोत. मी आता खाली उतरतोय. थोड्याच वेळात मी आता आश्रमाकडे जाणार आहे. ते तिकडे आश्रम आहे, ते तिकडे बघा पार्किंग दिसते का, त्याच्या थोडं पुढं आश्रम आहे. इकडं नर्मदा माई आहे खाली.